राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरातील आदिवासींची घरं तोडण्याच्या कारवाईस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगितीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे संबंधित आदिवासी कुटुंबियांना मोठा दिलासा मिळालाय. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या मध्यस्थीनंतर तसंच संघटनेनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानासमोर केलेल्या आंदोलनानंतर शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. त्यानंतर तात्काळ कारवाई स्थगित करण्याचे आदेश देण्यात आले. या कारवाईमुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरात वास्तव्यास असलेल्या आदिवासी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र शासनाच्या निर्णयामुळे सध्या तरी घरं वाचल्यानं आदिवासी बांधवांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान या प्रश्नावर योग्य तो तोडगा काढण्यासाठी शासन स्तरावर पुढील चर्चा होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
एकूणच हे आंदोलन आम्ही दाद मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज प्रजासत्ताक दिन आहे. सत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जंगलात राहणारा जो आदिवासी आहे, पिढ्यानपिढ्या राहणारा आदिवासी आहे, कायद्याने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क अधिनियम दोन हजार सहा या हा केंद्र शासनाने केलेला कायदा आहे. या कायद्याप्रमाणे राहण्याचा, जंगलातून वन उपजा काढण्याचा, पाळापाचोला काढण्याचा, हे गौण खनिज काढण्याचा आम्हाला अधिकार मिळालेला आहे. आणि राहण्याचा अधिकार असतानाही नॅशनल पार्कचे वन अधिकारी जे आहेत त्या वन अधिकाऱ्यांनी या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कारवाई केलेली आहे. दहा घरं त्यांनी उस उद्ध्वस्त केली, पाडली आणि कारवाई करण्याची अजूनही तयारी चालू आहे. जवळपास आठ ते दहा बुलडोजर आणून ठेवलेले आहेत, गाड्या आणून ठेवलेल्या आहे, स्टॉप आणून ठेवलेले आहे अनेक अधिकारी. आणि आदिवासींची घरं तोडण्याची कारवाई उद्या होणार होती आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी साहेबांकडं, एकनाथ शिंदे साहेबांकडे दाद मागण्यासाठी आलोय की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आमचे सम श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित यांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं बोलणं झालं आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी सी एम साहेबांशी बोलून उद्याची जी कारवाई आहे ही कारवाई थांबवलेली आहे. ही थांबवलेली तात्पुरता कारवाई आहे, परंतु भविष्यामध्ये जर तिथल्या आदिवासींचं पुनर्वसन झालं नाही तर आदिवासी, संपूर्ण ठाण्यातला आदिवासी आणि नवी मुंबईतला आदिवासी जो नॅशनल पार्क भागातला आदिवासी आहे तो उग्र होईल, आंदोलन करेल आणि मग ज्या यांना समोर जावं लागेल या शासनाला. वन विभागाचे अधिकारी एवढे निर्दय मनाचे आणि त्यांनी ज्या पद्धतीने कारवाई केली, ज्या पद्धतीने महिलांना मारहाण केली, ही निंदनीय कार कारवाई त्यांनी केलेली आहे आणि याचा आम्ही धिक्कार करतो. यापुढे श्रमजीवी संघटना जर आदिवासींच्या घरांना हात लावला तर श्रमजीवी संघटना उग्र आंदोलन करेल असा इशाराही या निमित्ताने देतो.
आपली जी घरं तोडली त्याच्या अगोदर आपल्याला शासनाकडनं कुठ-
बदलत्या काळाची चाहूल ओळखत आणि पर्यावरणपूरक भविष्यासाठी ठोस पाऊल टाकत राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जागेवर उभारल्या जाणाऱ्या किरकोळ इंधन विक्री केंद्रावर ईव्ही चार्जिंग स्थानकांना प्राधान्य देण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश दिले. मंत्रालयातील आपल्या दालनात आयोजित बैठकीत ते बोलत होते. भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना वाहतूक व्यवस्थेतही हरित क्रांती घडवून आणणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. भविष्यातील प्रवास हा इलेक्ट्रिक ऊर्जेवर आधारित असेल आणि एस टी महामंडळ त्यासाठी आजपासूनच पायाभूत सुविधा उभारण्यास कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या एस टीच्या सुमारे नव्वद टक्के बसगाड्या पारंपरिक डिझेल इंधनावर धावत असल्या तरी टप्प्याटप्प्यानं त्यांचं इलेक्ट्रिक बसमध्ये रूपांतर करण्याचं नियोजन सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. याशिवाय भविष्यातील नव्या बस खरेदीमध्येही ई बसेसना प्राधान्य दिलं जाणार आहे. याच दृष्टीनं एस टीच्या जागेवर सार्वजनिक खाजगी भागीदारीतून उभारल्या जाणाऱ्या इंधन पंपांवर डिझेल आणि सीएनजीसह ईव्ही चार्जिंग स्टेशनची उभारणी बंधनकारक करण्याचा विचार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या प्रकल्पात एस टीला आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करण्याबरोबरच एकाच ठिकाणी पारंपरिक इंधन आणि इलेक्ट्रिक चार्जिंगची सुविधा उपलब्ध झाल्यास भविष्यातील वाहन व्यवस्थेला मोठी चालना मिळेल. ही केवळ सुविधा नाही तर पर्यावरण संरक्षणासाठी उचललेलं दूरदृष्टीचं पाऊल आहे असंही त्यांनी अधोरेखित केलं. या निर्णयामुळे एस टी महामंडळ केवळ प्रवासी वाहतुकीतच नव्हे तर हरित ऊर्जेच्या प्रसारातही अग्रणी भूमिका बजावणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सत्ता संघर्ष राजकारणापेक्षा राज्य, देश आणि समाज मोठा असतो. धर्माच्या पलीकडे जाऊन कोणावरही अन्याय न होऊ देता सर्व समाज घटकांना सोबत घेऊन कल्याणकारी स्वराज्याची निर्मिती करायची आहे असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
सत्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान येथे राष्ट्र ध्वजवंदन आणि भव्य संचलन समारंभ पार पडला. या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित करताना राज्य, देश आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीनं काम करायचं आवाहन केलं. आजचा दिवस हा आपल्या लोकशाहीचा उत्सव असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ज्या संविधानानं प्रत्येक भारतीयाला न्याय, अधिकार आणि स्वातंत्र्य दिले, त्या संविधानाचा आणि भारतमातेचा जय जयकार करण्याचा हा दिवस असून प्रजासत्ताक या शब्दात आधी प्रजा म्हणजे नागरिक आणि नंतर सत्ता येते, हे कधीही विसरता कामा नये. सत्ता संघर्षापेक्षा देश, राज्य आणि समाज मोठा असतो, ही शिकवण आपल्याला संविधानानं दिल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच सर्व थोर स्वातंत्र्य सैनिक आणि समाज सुधारकांना विनम्र अभिवादन केलं. देशाला स्वातंत्र्य आणि लोकशाहीची दिशा देणाऱ्या सर्व महान व्यक्तींप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, रवींद्र पाठक, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, पोलीस अधीक्षक doctor D S Swami, upper police अधीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण तसंच विविध विभागांचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, कर्मचारी, माध्यम प्रतिनिधी तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी माणसाचा आवाज बुलंद करणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सरकारतर्फे पुढील वर्षभर सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय उपक्रम राबवले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठी भाषा, संस्कृती आणि अस्मिता जपण्याचं कर्तव्य सरकार प्रामाणिकपणे पार पाडेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. ठाणे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास हा आपला मुख्य उद्देश असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पायाभूत सुविधा, वाहतूक कोंडीमुक्त प्रवास, शेती प्रगती, उद्योग व्यवसायांना चालना आणि रोजगार निर्मिती यावर सरकार भर देत असल्याचं स्पष्ट केलं. परवडणारे आणि पर्यावरणपूरक घरांची निर्मिती, रखडलेले पुनर्विकास प्रकल्प, एस आर ए आणि क्लस्टर प्रकल्पांना गती देण्यात येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळेतील काही भागात प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय येथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन आणि तीन वर वाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीचं देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. परिणामी गुरुवारी एकोणतीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवारी तीस जानेवारी रोजी रात्री बारा वाजलेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहील.
सदर शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस आणि एकतीसचा काही भाग वगळता तसंच कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणी पुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. पाणी कपातीच्या कालावधीत नागरिकांनी पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले. ठाणे जिल्ह्याचं दैवत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंती दिनानिमित्त माजी खासदार राजन विचारे यांनी भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांनी ठाण्याच्या विकासात या दोघांचा मोलाचा वाटा असल्याचं सांगितलं. ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब असं एकही दिवस नाही ज्या दिवशी त्यांची आठवण येत नाही. त्यांच्या आशीर्वादानंच आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता आज इथपर्यंत येऊन पोहोचल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं. आज आनंद दिघे यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या शंभराव्या वर्षात पदार्पण करत आहेत असा विशेष उल्लेखही त्यांनी केला. बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चालत आहोत. ठाण्याच्या विकासामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा मोठा वाटा आहे. या दोन्ही दैवतांमुळेच आमच्यासारखे कार्यकर्ते इथपर्यंत पोहोचू शकले असं विचारे यांनी सांगितलं. दरम्यान आनंद दिघे साहेबांचं ठाण्यावर आजही वर्चस्व असल्याचं सांगत काहींवर अप्रत्यक्ष टोलाही त्यांनी लावला. दिघे साहेबांचं ठाण्यावर आज देखील वचक आहे, मात्र काही मंडळी जर त्याचा चुकीचा वापर करत असतील तर देवसुद्धा त्यांना सद्बुद्धी देवो असंही त्यांनी नमूद केलं. राजन विचारे यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा ठाण्याच्या राजकारणात आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची चर्चा रंगताना दिसून येते.
यांची आज या ठिकाणी जयंती आहे. आणि तुम्हाला माहिती असेल, ठाणेकर असतील किंवा आमच्यासारखे सर्व सामान्य शिवसैनिक असतील, एक दिवस पण असा जात नाही की दिघे साहेबांची आठवण झाली नाही. आणि कुठलंही कार्य असेल तरी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही येत असतो, नतमस्तक होत असतो आणि त्यांच्या आशीर्वादांच्यामुळेच आज आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. आज दिघे साहेबांना पंच्याहत्तर वर्ष लागलेलं आहे. त्यानंतर आपलं देशाचं जे दैवत आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा शंभराव्या वर्षात पदार्पण त्या ठिकाणी करतायत.